उद्या वार गुरुवार, वार गुरुवार सोबतच आली आहे आवळा अष्टमी. आवळा अष्टमीला विशेष महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की आवळ्याच्या झाडाखाली साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो. मग या दिवशी वार गुरुवार म्हणजे भगवान विष्णू समर्पित आहे आणि त्यासोबत आले आहे आवळा अष्टमी. म्हणजे आपल्यासाठी हा जो योगायोग आहे हा अतिशय प्रभावी आहे. मंडळी, तुमच्या जीवनात दुःख आहे, दारिद्र्य आहेत, 7 पिढ्याचं दारिद्र्य तुमच्या घरातून जातच नसेल तर तुम्हाला हा उद्या अतिशय साधा आणि प्रभावी उपाय करायचा आहे. चला तर कसा जाणून घेऊ ते बघू. तुम्हाला उद्या तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरामध्ये जरी आवळ्याचं झाड असेल तरीही चालेल. तुम्हाला एक कोरी पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला 2 वाती टाकायच्या आहेत. तुमच्याकडे जे तेल असेल ते टाकायचं आहे, त्यात थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटच्या मध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि त्यावरती पंती ठेवायची आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी 6:30 नंतर जिथेही आवळ्याचं झाड असेल तिथे ते जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. असं केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा अखंड वरदहस्त आपल्यावर कायम राहतो. आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, जे गरिबी आहेत ती लवकरात लवकर निघून जाते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी त्यासोबत भगवान विष्णू अखंड वास करत असतात. अतिशय साधा, वर्षातून एकदाच येणारी ही अष्टमी आहे. उपाय अवश्य करावा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.